अलेक्सिस कॅरल हे नोबेल लॉरेट होते. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते सर, नमस्ते.
मी सुभाष देसाई. माझं यूट्यूब चॅनलवर डॉक्टर मोमीन साहेबांचे यापूर्वी काही आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. dr subhash K Desai या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं अशी माझी विनंती आहे. आज डॉक्टर मोमीन साहेबांचं रेप्युटेशन फार चांगलं आहे. 50 वर्षापेक्षा जास्त त्यांनी वैद्यकीय व्यवसायामध्ये प्रॅक्टिस केलेलं आहे. हजारो लोकांची प्राण वाचवलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये एक विनोदी स्वभावसुद्धा आहे की ज्यामुळं लोकांना ती कल्पना असत नाही. आज मी सरांच्या जीवनाविषयी थोडे मी प्रश्न काही विचारणार आहे. सर, आपल्याला माझा पहिला प्रश्न असा आहे की आपली फॅमिली बॅकग्राऊंड काय, म्हणजे वडील वैद्यकीय व्यवसाय करत होते का दुसऱ्या व्यवसायात होते, आपलं शिक्षण कुठं दिलं झालं, हे जरा आपण सांगा.
सर, आता तसं म्हटलं तर आता पर्सनल लाईफ म्हटलं तर आम्ही 4 भाऊ, 4 बहीण, आई वडील, परंतु एकत्र कुटुंब होतं कोल्हापुरात मंगळवारपेठेत पाटागल तालमीजवळ.
बरोबर. हां.
त्यामुळे वडील तिच्या मिलिटरीच्या निमित्ताने कुठेतरी बदल्या व्हायच्या, अंबाला, सिमला, काश्मीर फ्रंटवर.
बरोबर. बरं.
त्यामुळं बराच वेळा आम्ही एकत्र फॅमिलीमध्ये असायचो.
बरोबर.
मग ज्या वेळेला आपली बॉर्डर शांत असेल त्यावेळेला त्यांची बदली बेळगाव, पुणे, मुंबई या ठिकाणी व्हायची.
हां. बरोबर. हां.
नंतर आता एक साधारण घरात शिक्षणाचं महत्त्व आमच्या आजीनं म्हणा किंवा वडिलांनी म्हणा की आमच्यावर बिंबवलं की आपण इतक्या गरिबीतनं आलेलो आहोत की पुढं शिक्षण घेतल्याशिवाय आपण सुस्थितीत येणार नाही.
हां. बरं. हां. बरं. हां. हां. बरोबर.
आपण गरीब, एक तर इतके गरीब आहोत की निदान मिडल क्लासला येण्यासाठी तरी आपण शिकायला पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
हा एक आमच्यावर नेहमी बिंबवलेला हा एक विचार होता, तो जास्त करून आजीकडनं होता.
विचार होता. हं, हं.
नंतर कालानुरूपे माझे मोठ्या बहिणीचं लग्न झालं.
हं.
त्यांचे मिस्टर भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरमध्ये मोठे सायंटिफिक ऑफिसर होते.
बरं. बरं.
तुम्हाला आश्चर्य वाटेल किंवा मला अभिमान वाटेल की इंटरनॅशनल जी कॉन्फरन्स होती भारतात त्याचे ते अध्यक्ष होते, माझ्या मोठ्या बहिणीचे मिस्टर.
हां. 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 बरं. अरे वा. हां. बरं. बरं.
आणि त्यांच्यानंतर ते अमेरिकेला जाऊन आले.
बरं.
त्यांचे काही पेपर जे आहेत ते अजूनही रेफरन्स बुक म्हणून आहेत.
रिसर्च पेपर. बरं.
म्हणजे दुसरी बहीण आहे, तिचे मिस्टर इंजिनियर होते.
हं. हं.
ते आपल्या महाराष्ट्रात फिरत होते.
हं.
स्वभावानं अतिशय सरळ, परंतु धार्मिक स्वभावाचे.
हं. हं.
धार्मिक स्वभाव त्यांनी एक्झिबिटरी म्हणजे प्रदर्शनीय धार्मिक स्वभाव त्यांनी रिटायर झाल्यानंतर सुरू केला.
बर.
म्हणजे उदाहरणार्थ दाढी वाढवणे किंवा तोकडी विजार पेरणे किंवा फुल शर्ट घालणे.
बरोबर. बरोबर.
नोकरीत असेपर्यंत मात्र त्यांनी full shirt, full pant, in shirt करून त्यांनी तो धार्मिक स्वभाव त्यांनी त्यांना धार्मिक जे प्रदर्शन आहे ते केलं नाही.
बरोबर. बरोबर. प्रदर्शन कधी केलं नाही. बरोबर.
नंतर आम्ही भाऊ, मोठे भाऊ वगैरे वगैरे, तर मी मेडिकलला गेलो. तर मेडिकलला जायचं कारण एकच झालं, म्हणजे स्वच्छ आणि सरळ सांगायचं म्हणजे आमच्या घरात दोन लोकांनाच मान मिळत असे. एक आमचे धार्मिक गुरुजी की जे वर्षातनं एक 3-4 वेळा तरी यायचे आणि ते आले की घरात कुठलाही गोंधळ नसायचा.
बर.
आणि त्या एक तर पेशंट तपासल्यानंतर म्हणजे की धार्मिक गुरुजी त्यांचं प्रवचन वगैरे झाल्यानंतर त्यांना हातपाय धुवायला गरम पाणी, साबण, पाणी ओतायला काहीतरी आम्ही कोणतरी असायचो. नंतर आणि एक धार्मिक वातावरण असं तर असायचं की चालताना देखील आवाज करून चालणं हे पाप आहे हे आम्हाला सांगायचे.
बर.
आवाज करून चालू नका, बिन आवाज करता जाता. आवाज तुमचा सोबळ असावा. कधी ज्या माणसाला ऐकू जाईल इतपत तुमचा आवाज मोठा, त्याच्यापेक्षा पलीकडे नका. इवन कुठल्या लग्न समारंभात लाऊडस्पीकर वगैरे याच्यात पूर्ण विरुद्ध होते, हे असं करू नका तुम्ही, लोकांना त्रास होतो.
बरोबर.
अतिशय म्हणजे प्रगतशील समाजामधून आलेले ती धार्मिक गुरुजी होते.
बरोबर.
हा त्यांचा एक मान असा ठेवला जायचा. आणि आमचे फॅमिली डॉक्टर होते सरोटे, गोपाळ सरोटे, त्यांचाही तेवढाच मान ठेवला जायचा
बर. अरे बापरे!
की त्यांना गरम पाणी, हात धुवायला पाणी. म्हटलं आता आपण धार्मिक गुरुजी तर होऊ शकत नाही, आपण डॉक्टरच होऊ शकतोय.
बर. बर.
मग त्यावेळेला मी ठरवलं की मी डॉक्टर व्हायला पाहिजे.
बरं. मग कुठल्या मेडिकल कॉलेजला आपण गेला?
आणि त्या BJ medical college पुण्याला गेलो मी.
बर.
मला 2 कॉलेजेस मिळाले, एक बीजेचं आणि एक थांबू, एक बीजेचं आणि एक मिरजेचं.
बर. नाही.
तर मग आता कुठलं तो मित्रांच्यामध्ये चौकशी केली, अरे बीजे कॉलेज मिळत असेल तर का सोडतोस, बीजेला जा.
बर.
बीजेला गेलो, मग तिथं हॉस्टेलची वगैरे सोय मग झाली, वडिलांनी येऊन केली. म्हणजे अगोदर थोडे दिवस एक वर्षभर बाहेर खोली घेऊन राहिलो, एक वर्षभर बाहेर जेवलो. मग एक वर्षानंतर आम्ही बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये राहायला आलो. आणि तिथं नगरचे असायचे, सोलापूरचे असायचे, नाशिकचे असायचे, कोल्हापूर, सांगली, सातारा, कराड इथली सगळी मुलं असायची. आणि ती 200 मुलं असायची.
मग आपण MBBS झाल्यानंतर इंटर्नशिप कुणाकडे केली किंवा प्रॅक्टिस कुठं केली?
इंटर्नशिप सांगली सिव्हिल हॉस्पिटलला केली, तिथं भरपूर अनुभव मिळाला.
केली. बर. तिथून मग तुमची शासकीय नोकरी केव्हा मिळाली?
शासकीय आमची माझी संपली 1969ला इंटर्नशिप संपली.
बरोबर.
70 मार्चला मला कडगावची ही आली, अपॉइंटमेंट आली की तुम्ही PSCमध्ये एक वर्ष काम केलं पाहिजे, नाहीतर 10,000 रुपये भरले पाहिजेत.
बर. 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 हं.
म्हटलं 10,000 रुपये तर भरणं शक्य नाही, कारण 10,000 रुपये ते रक्कम फारच मोठी होती.
हं. बरोबर.
म्हणजे आपल्याला कळेल की 150 रुपये तोळ सोनं होतं म्हणजे ते कित्येक लाखात होईल, कित्येक लाखात होईल.
म्हणजे आता 1 लाख 2-4 लाख रुपये झाले. बरोबर. कित्येक लाख.
त्यापेक्षा म्हटलं जाऊया इथं.
बरं.
आणि पगार चांगला होता.
किती साली कडगावला आपण आला?
बरोबर 1970 साली आलो, 17 मार्च 1970 साली.
अच्छा. म्हणजे 50 वर्षापूर्वी तुम्ही आला, त्यावेळची परिस्थिती आणखी खूप खराब असेल, रस्ते, वाहतूक.
आता परिस्थिती फारच बदलली सर.
बरं.
त्यावेळेला फक्त 3 ST यायच्या कडगावला दिवसातनं.
हं, हं, हं,
नंतर एकदा गारगोटी सोडली की कडगावला जाईपर्यंत पॅन्ट शर्ट जो असेल तो लाल बुंद होऊन जायचा, कारण सगळे धूळ उडायचे
हं, हं, हं. बरोबर. कोणत्या प्रकारचे पेशंट आपल्याला होते?
त्यावेळेला.
हां.
खरं म्हटलं तर सर्व प्रकारचे.
सर्व प्रकारचे. बरोबर.
त्यातल्या त्यात वैताग यायचा म्हणजे आता हे थंडी, ताप वगैरे हे रोजचं आहे, उलटी जुलाब रोजचे आहे, पण तो अस्वलाने फाडलेले पेशंट मी भरपूर बघितले.
हां. हां, बरोबर, बरोबर. हां. अरे बाप! हो, बरं.
जवळजवळ आठवड्याला 1 ते 2 पेशंट अस्वलाने फाडलेले.
बरं, बरं.
आणि हे जास्त करून होते दुबळीवाडी, आडोली या भागातले होते.
हां, हां. बरं.
काही काही पाडगावच्या पलीकडं हनुमंतवाडी तिकडचे ते डोली करून यायचे.
बरं. हां, हां, हां.
तेवढे 11 ते 12-13 मैल डोली करून यायचे पेशंट.
बरं.
आणि ते आल्यानंतर मात्र रात्रभर राहावं लागायचं, टाके घालणे, हे करणे, ते करणे.
बरं. बरं.
आणि एखादा जमत नसेल तर सकाळपर्यंत त्याला जेवण ठेवणे आणि सकाळी CPRला बसनं पाठवणे.
बरं. कोल्हापूर पाठवलं.
कारण पैसे घेऊन जाण्यात टॅक्सी एक तर गाड्या नव्हत्याच, म्हणजे खाजगी गाड्या काहीच नव्हत्या जवळजवळ, ॲम्ब्युलन्स हा प्रकार नव्हता.
बरोबर. नव्हत्याच. बरोबर. बरोबर.
त्यामुळं मग बाकावर, STच्या बाकावर, पहिल्या बाकावर कंडक्टरला सांगून झोपून त्याला घेऊन पाठवून द्यायचं.
हं. हं. हं, हं. आपण गारगोटीला केव्हा आला?
1972 8 ऑक्टोबर 72ला आलो.
बरोबर.
काय झालं तिथं 2 जुलैला साधारण माझी बदली झाली की लेप्रसी कुष्ठरोग निवारण केंद्र वैराग या ठिकाणी गेलो.
हं. हं. हं.
मी 2-3 महिने काम केलं, पण तो जवळजवळ कारकुनी कामपेक्षा जास्त काय काम नव्हतं.
हं. हं, हं.
कारकुनी म्हणजे एक 40-50 फायली यायच्या, त्याच्यावर इनवर्ड आणि आउटवर्ड 40-50 फायली.
हं, हं. बरं. मग आपण रिझाईन केलं तिथं?
हे तिथलं मग मी 3 महिने बघितलं, मी जमत नाही.
रिझाईन.
पण तिथं एक आमचे सर आले, डॉक्टर रॉय म्हणून आले, की जे आमच्या सगळ्या डिपार्टमेंटचे हेड होते.
बरं. बरं. बरं.
त्यांच्याकडनं माझ्या विरुद्ध काही तक्रारी होत्या पुढारी लोकांच्या की तो हा रागीट आहे, चिडखोर आहे,
हां. हां, हां.
अशा तक्रार त्या पेशंटकडं कमी बघतो असं म्हणायला त्यांचा अधिकार नव्हता.
बरं. बरं.
कारण आज अखेर जर बघितलं आले तर माझ्या काळात ओपीडीचे पेशंट जेवढे होते तेवढे आज अखेर नाही आहेत.
हां. हां. बरं. बरं. डॉक्टर साहेब, आता ह्या आपल्या मेडिकल प्रोफेशन व्यतिरिक्त मला असं विचारायचं होतं, आपण कुठले स्पोर्ट्स वगैरे करत होता का? गाणं वगैरे म्हणत होता का? किंवा किशोरी आमोणकर, लता मंगेशकर, मोगूबाई कुर्डीकर अशी काही, कारण कोल्हापूरला तुम्ही पाटाकडच्या तालमीजवळच केशवराव भोसले नाट्यगृह आहे, तर तिथं तुम्ही काही इंटरेस्ट घेत होता का ह्या कलामध्ये?
आता सर त्या कालावधीत कोल्हापुरात, आता कोल्हापूर आहे म्हटल्यानंतर कुस्तीची मैदाने हो एकही सोडलं नाही.
होय. बर, अच्छा.
हां, आंधळकर,
हां. बर. चंदगीराव.
मोहम्मद हनीफ, आपले पाकिस्तानला जाऊन मेलेले साजिद, गोगा, विष्णू यांची जी कुस्त्या होत्या ना, ते तिकीट न काढता दोन पायाच्या बंद घुसून कसंही जाऊन कुस्त्या बघून यायच्या, कुस्त्या मात्र बघून यायच्या, कुस्त्या बघून यायच्या.
हां. हां. साजिद. हां. हां. बर. बरोबर. बर. बर. हां. बघायचे असते. वा वा, छान. बरोबर.
ते एका आठवड्यात दोन कुस्त्या झाल्या.
हां.
एक झाली आंधळकर बरोबर आणि एक झाली साजिद बरोबर.
हां. स
ते दोघांनाही त्या गोगाने मारला.
हां. सादिक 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 पंजाबी.
अख्खं कोल्हापूर रडलं ते.
सादिक पंजाबी.
हां, त्यावर आम्हाला वाईट वाटलं, कारण तो टांग्याचा फिरायचा आणि त्याची लाईफस्टाईल अशी विचित्र होती की हातात सिगरेट असायची तो आणि मुली असायच्या.
बरोबर. होय होय. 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 आणि मुलीही असायच्या. बरोबर.
तर कोल्हापूर आमच्या कोल्हापूरच्या लोकांना म्हणाले, मुली बरोबर आहेत, हातात सिगरेट आहे आणि हा आमच्या पैलवानांना मारू शकत नाही.
कोल्हापूरकरांना असं वाटलं की ते हे काय करत सिगरेट. हां. मारू शकतो.
2 मिनिटात आमचे पैलवान मारले होते, कारण तिथं जातीभेद काय नव्हता.
ते भोला गोगा ही सगळी परंपरा, त्यांची फॅमिली मोठी होती.
गोगा तेच ते
मग आपण केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये काही नाटकं बघितली का केशवराव?
केशव भोसले नाट्यगृहामध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा मी एकच प्याला बघायला गेलो.
हां. बर.
हां, लहान असताना एकच प्यालाविषयी एवढा ऐकलो की म्हटलं आपण जाऊन बघूया.
हां. हां. हां.
बघायला गेलो. आता खरं सांगायचं म्हणजे शास्त्रीय संगीतावर आधारित ते नाटक होतं.
हं. बरोबर होत होतं. हां.
ते मला तेवढं भावलं नाही जेवढं लोकांनी त्याच्याविषयी म्हणजे प्रेम केलं होतं तेवढं मला भावलं नाही.
भावलं नाही, बरोबर. सांगितलं. हां.
पण नंतर कोल्हटकरांचे, नंतर गारंबीचा बापू हे बघताना आमचा एक ठराविक ग्रुप होता.
हां. अच्छा. हां. अरे वा. बर.
मी, डॉक्टर देशपांडे साहेब सिनियर, विश्वासराव जाधव, दादा अकोळकर आणि करडवाडीचे एक काय आता नाव आठवत नाही, हे आम्ही 5-6 जण बसून माझ्या गाडीत जायचो आणि एक नाटक बघून यायचो.
हां. हां. बर. हां. बरं. येस.
अशी एक 10-12 नाटकं बघितली त्यावेळेला.
बरं. आणि चित्रपटामध्ये आपला इंटरेस्ट होता काय?
सर जबरदस्त होता, जबरदस्त म्हणजे जबरदस्त होता.
हो? बर. अच्छा.
म्हणजे आराडीचे सारखे डायलॉग पाठ आहेत, गंगा जमुनाचे डायलॉग सगळे पाठ आहेत, मदर इंडियाचे डायलॉग पाठ आहेत, सीमा म्हणून नूतनचा पिक्चर आहे, त्या पिक्चरला मी लहान मुलासारखा रडतो, अजूनही रडतो.
बर. अरे वा. बर. बरं. हां. बरोबर.
ते अतिशय उत्तम पिक्चर आहे ते.
नंतर नंतर दिवार वगैरे बघायला लागले.
हृदयस्पर्शी. हां.
आता त्यावेळेला कसं आम्ही फॅन होतो, म्हणजे दिलीप कुमार किंवा माझा राज कपूर होता आणि ते भांडणं व्हायची राज कपूर वर्सेस दिलीप कुमार.
बरोबर. बरोबर. हां, हां. हां.
आता कसं होतं आहे, या हा माणूस ॲक्टिंग चांगला करतो, आता आम्ही फॅन नाही, We appreciate, हा हा माणूस काम चांगला करतो किंवा हा पिक्चर चांगला आहे, एवढंच म्हणतो आता मी.
बरोबर. हां. बरोबर. बरोबर. आता डॉक्टर साहेब त्याच्यामध्ये चित्रकारांच्यामध्ये म्हणजे वडणगेकर, रवींद्र मिस्त्री, अरविंद मिस्त्री, आबालाल रहमान. तर मी गॅलरी चालवली त्यात हे सगळे जुन्या पिढीतले माझा परिचय होता. आपण यांची पेंटिंग्स वगैरे कधी बघितली का? म्हणजे कला नगरी म्हणतो आपण कोल्हापूर.
नाही, खरं म्हटलं तर नाही.
ते नाही. अच्छा. हां.
म्हणजे चित्रकलेविषयी जे बघितलं मी ते आमच्या घराजवळ एक कांबळे पेंटर यांची त्यांची 7 पिक्चर आहेत, 7 पेंटिंग्ज आहेत.
बरं. हं. हं. जी कांबळे होतं. जी कांबळे होतं. होय, होय. पेंटिंग्स आहेत.
प्रत्येक पेंटिंगला मी एक एक तास बसून बघितलं आहे, कारण ते पटण्याच्या पलीकडं आहे.
ते कैलास कैलास बरोबर, हो.
तुम्ही बघितलं नसेल तर ते बघा, ते ते मंदिर आहे आणि
होय. बरं, बघितलं बघितलं सगळं. हो, बघितलं. कैलासगडची स्वारी तुमच्या घराजवळच आहे म्हणजे बघितलं.
कैलासगडची साडी आता आता फार आणि बघितले नसेल तर जरूर प्रत्येकाने जाऊन बघावेत.
आणि जी कांबळेंचा माझा परिचय होता. हो, बघितलं. बघावी तसं.
मला त्यातलं काही ज्ञान नसताना देखील मी एक एक पिक्चरजवळ एक एक तास मांडी घालून बसतोय.
बरोबर. हं.
आणि होतो
डॉक्टर साहेब, मला दुसरं असं विचारायचं होतं की आपण हजला कधी गेलाय का किंवा नमाज पढता का? कसं असतं तुमचं धार्मिक जीवन?
हाजला मी गेलो नाही.
बरं.
जायची इच्छा तर होती पण हाजला गेलो नाही.
हां. हां.
पण तो हाजच्याऐवजी मी मक्का मदिनाला एकदा जाऊन आलो.
बरं.
जसं म्हणतात की नाही की भारतात जन्माला आलो तर एकदा ताजमहाल बघावा आणि एकदा काश्मीर बघावं, तसं एकदा निदान मक्का मदिना तरी बघून यावं.
हां. होय. बरोबर. बरोबर.
तर मक्का मदिनाला मी 15 दिवस जाऊन राहून आलो.
जाऊन.
तिथं धार्मिक वातावरण होतं.
आता आपल्याला असं विचारायचं होतं की मी पूर्वी एक लेख लिहिला होता.
सर थोडं जोरात बोला.
मी पूर्वी एक लेख लिहिला होता की ते बंद करा आणि दरवाजा.
हां, जरा दरवाजा बंद कर.